लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सगळेजण जेवायला बसलेले असतात. अद्वैत तिथे येतो तर अद्वैतला पाहून रोहिणी न जेवताच निघून जाते. त्याच्यामुळे अद्वैतला वाईट वाटतं आणि अद्वैतसुद्धा त्याच्या रूममध्ये निघून येतो. तर अद्वैतच्या पाठीमागे कला येते आणि कला बोलते, अरे अद्वैत, हे काय चाललंय तुझं? चल खाली जेवायला चल, सगळेजण बाहेर तुझी वाट पाहत आहेत. तेव्हा अद्वैत बोलतो की मला यायचे नाही. तेव्हा कला बोलते, अरे असे भरल्या घरात भरल्या ताटावरून उठून जाऊ नये. तेव्हा कला बोलते, अरे चांदेकर, भरल्या घरामध्ये दिवसाची सुरुवात कधी होते? जेव्हा सगळेजण एकत्रित ताटावरती येतात किंवा नाश्त्यासाठी येतात आणि जर हे सगळं असं काही घडलं तर घराचं पूर्ण वातावरणच बिघडतं. तेव्हा अद्वैत बोलतो की तू मला सतत समजवत असते, तुला सतत मला काही ना काही शिकवायचं असतं, ही तुझी जबाबदारी आहे का? या घरात माझ्याबद्दल कोण काय विचार करतं हे मला चांगलंच माहीत आहे. मी या घरात लहानाचा मोठा झालो आणि तू तर आत्ता आली आहेस. आणि त्यामुळे तुझा या सगळ्याशी काहीही संबंध नाही. स्वतः काय चुका करते त्याचा अगोदर विचार कर. मी त्या पेपर्सवरती सह्या केल्या ही गोष्ट तुला सर्वांसमोर सांगायची काय गरज होती? सर्वांसमोर हे करायचं नाही, सर्वांसमोर ते करायचं नाही, बाकीच्या गोष्टी तुला समजतात, मग तुला ही गोष्ट का समजली नाही? आता खाली जे काही झालं ते सगळं तुझ्यामुळे झालं. मी बाहेर गेलो, आत्यासोबत बोललो, त्याच्यानंतर आत्या माझ्यावर चिडली आणि मग मी निघून रूममध्ये आलो, हे सगळं तुझ्यामुळे घडलं. तेव्हा कला बोलते, अरे चांदेकर, तुझ्यामध्ये आणि रोहिणी मॅडममध्ये जो काही व्यवहार झाला तो साधा व्यवहार नव्हता. त्यावरती अद्वैत बोलतो, तरीसुद्धा आजपर्यंत घरामध्ये जे काही चालले होते ते सगळे चांगले चालले होते. तेव्हा कला बोलते, अरे एवढं मोठं खोटं तुम्ही किती दिवस वागले असतात? आणि चांदेकर, तू दिवस रात्र या बिझनेससाठी खूप मेहनत घेतो आणि अचानक असा त्यातून साईडला झाला असता. आणि मुळातच तुझ्या आत्याच्या सांगण्यावरून तू एवढा मोठा निर्णय घेतला, मग तो निर्णय तुला आजोबांना सांगावासा वाटला नाही का? सरोज मॅडमला तरी याबद्दल सांगायला हवं होतं. निदान त्यांना तरी याबद्दल माहिती हवी होती. तुला तर असं वाटत होतं की सगळं छान ठीक आहे, पण तो सगळा एक दिखावा होता आणि ज्यावेळेस सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात तेव्हा दिखाव्याची गरजच पडत नाही. तेव्हा आता अद्वैत बोलतो की तू मला तुझं ज्ञान पाझरू नको, तुला असं वाटतं का तुला जगातलं सगळं कळतं? तेव्हा कला बोलते, अजिबात नाही, पण माझ्यासमोर जर कोणी चुकीचं वागत असेल तर ते मला सहन होत नाही. चांदेकर, तुझ्या आत्याच्या एका शब्दावरती तू त्या पेपर्सवरती सही केली आणि तरी पण तुझी आत्या तुझ्यावरती नको ते आरोप करत होती आणि तू शांतपणे ऐकून घेत होतास म्हणून मी मध्ये बोलले.
अद्वैत बोलतो, का? कोण आहेस तू माझी? कोण आहेस या घराची? आणि मुळातच त्या पेपर्ससोबत तुझा काय संबंध आहे? मी माझ्या घरातल्या माणसांना चांगला ओळखतो. मी या घरात राहतो. त्यामुळे नको त्या गोष्टींमध्ये आणि माझ्या घरातल्या लोकांचा कळवळा दाखवण्याची काहीही गरज नाही. मुळात तू या प्रकरणात का पडलीस? तुला कोणी इन्व्हाईट केले होते का? माझे निर्णय आहेत ते मी बघून घेईल आणि तुझे फुकटचे सल्ले देणं बंद कर. आणि तू एक ऐक ना खरे, मला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात. याला हवं तर तू सल्ला समज. आणि अद्वैतचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर कलाला खूप वाईट वाटतं. कलाच्या डोळ्यातून पाणी येतं. त्यावर अद्वैत बोलतो की आणि मला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात. मला कोणाच्या मदतीची गरज नाहीये. त्याच्यामुळे तू मला उगाचच डॉमिनेट करायला जाऊ नकोस. या अगोदरसुद्धा मी तुला हजार वेळा सांगितलं आहे आणि आता पुन्हा सांगतो की तू मला सतत बोलत असतेस ना की मी माझं माझं मी करतो, तर ही रूम माझी आहे आणि माझ्या रूममधल्या गोष्टींची मला व्यवस्थित काळजी घेता येते. त्यामुळे माझ्या गोष्टींचं काय करायचं आणि काय नाही करायचं हे स्वतः मी ठरवतो. आबा म्हणाले, म्हणून तू या रूममध्ये राहतेस. या माझ्या खोलीत शिरली पण खोलात जायचा प्रयत्न करू नकोस. तू माझ्या रूममध्ये राहते म्हणून तुला माझे सगळे प्रॉब्लेम्स समजतात. तू जर इथे राहत नसती तर तुला ह्याच्यातलं काहीही समजलं नसतं आणि तेच बरं झालं असतं. निदान मी तरी सुखात असतो. तू कधी माझ्या खोलीत येशील आणि कधी माझ्या गोष्टींमध्ये नाक खुपसशील या गोष्टींचा मला प्रेशर असतो. तू या रूममध्ये राहायला आल्यापासून पाहतोय, माझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये तू अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करते. कोण आहेस तू माझी? काय संबंध आहे तुझा? त्यामुळे स्वतःच्या मर्यादा ओळखायला शिक. सतत आपलं चावचाव चावचाव करत असतेस आणि अगोदर हे रडणं थांबव. पण कलाला अद्वैतच्या या बोलण्याचं खूपच वाईट वाटलेलं असतं. अद्वैत तिला बोलतो की तू अगोदर माझ्यासमोर हे रडणं थांबव. तुला असं वाटतं का हे सगळं केल्यानंतर मला असं वाटेल की तुला या सगळ्याची किती काळजी आहे ते? मी तुला आणि तुझ्या फॅमिलीला खूप अगोदरपासून ओळखतो. उगाचच आपलं किओस क्रिएट करायचा, प्रॉब्लेम क्रिएट करायचे आणि लोकांची सिंपती मिळवायची. रडायचे पण आपल्या फायद्याचे करून घ्यायचे. आणि मी सुद्धा चांदेकर आहे. तुझ्या या रडण्याला मी पाघळणार नाही. कला बोलते, अद्वैत चांदेकर? मी डोळ्यात पाणी आणते म्हणजे मी मुद्दाम करते का? आणि कशासाठी? तुझी सहानुभूती मिळवण्यासाठी? शी, तुझा हा इगो आहे ना तो एक दिवस मी काडी लावून पेटवूनच देईल. अद्वैत बोलतो की याच्याशी माझा काय संबंध? तेव्हा कला बोलते, बरोबर, विसरलेच होते मी की तुला या जगामध्ये तू सोडून काही दिसतच नाही. तुला आपलं सतत मी मी माझं माझं दिसत असतं. आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी करतंय ह्याची तुला काडीमात्रही जाणीव नसते. एकदम बारीक बारीक गोष्टींचा तू विचार करत असतो, त्याच्यामध्ये लक्ष घालत असतो. मग आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी केलंय ह्याच्याकडे तुझं लक्ष नसतं का?
आणि अवतार असा आणतो की मी कधी चुकत नाही, चुकतो तो समोरचा. आता अद्वैत तिला काहीतरी बोलायला जाणार तेवढ्यात ती अद्वैतला बोलू देत नाही आणि बोलते, कळालं, याच्यापुढे मी तुझ्यासोबत बोलायला येणार नाही, तुला जो गोंधळ घालायचा तो घाल, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर अद्वैत बोलतो, हा जा जा, नको बोलू, सुटेल मी ह्याच्यातून, भलं होईल माझं, असं अद्वैत बोलतो.